नमस्कार मंडळी, चला तर सकाळच्या धावपळीत जर तुम्हाला काहीच नाश्त्याला सुचत नसेल किंवा टिफिनसाठी तर अशा पद्धतीने थालीपीठ बनवा. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे एकत्रित बारीक करून घेतले. अर्धा कप तांदळाचं पीठ, अर्धा कप डाळीचं पीठ आणि अर्धा कप गव्हाचं पीठ एकत्रित घेतलं. त्यानंतर कट केलेला टोमॅटो, कांदा, बनवून घेतलेली चटणी, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ घालून यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला इथे एक बटाटासुद्धा किसून घालायचा आहे. तर मी हा संपूर्ण बटाटा छोट्या किसणीने किसून यामध्ये घातलेला आहे. बटाटा किसल्यानंतर आपल्याला धुवून घ्यायचा नाही, अगोदरच धुवायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं. तर एक कपासाठी आपल्याला इथे दीड कप पिठासाठी सॉरी दोन कप पाणी लागलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे पॅनला तेल लावून त्यावरती छान असं सोडून घ्यायचं. जाळीदार मस्त कुरकुरीत असे थालीपीठ तयार झालेले आहेत. याच पद्धतीने सर्व थालीपीठ बनवून घेणार आहे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.